नवरात्र उत्सवापर्यंत 24 तारखेपर्यंत हा पाऊस ॲक्टिव्ह आहे. आता यामध्ये सूर्यदर्शन जे काही कमी मिळते आपल्याला या 2-3 दिवसापासून, हे सूर्यदर्शनसुद्धा अजून 16 ते 17 तारखेपर्यंत कमीच आहे. पण 17 तारखेपासून ऊन आणि पावसाचा खेळ असा राहणार आहे. त्यामुळे जे काही शेंगांना धुई धुक्यामुळे आणि जास्त पाऊस पडल्यामुळे जे काही सड लागलेलं आहे, बोंडं काही जे काही सडत आहेत, थोडंसं त्याच्यामध्ये कमीपणा वाटेल. पण ऑलरेडी 5-7 दिवस हे धुईधुक्याचं वातावरण आणि पावसाचं वातावरणामुळे जे काही नुकसान होणार आहे ते नुकसान तर होणारच आहे, त्यामध्ये हे नाही आहे. पण आता काही प्रश्न असतील शेतकऱ्यांचे, आपण त्यांच्याही देखील मार्फत ते जाणून घेऊयात.
सर, आपण ज्या पद्धतीने सांगितलं ओला दुष्काळ, आता सध्याची परिस्थिती पाहता 100% हा ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. कारण की या पावसामुळे जे शेतकरी बांधवांचा कापूस आणि सोयाबीन आहे, तसंच अनेक शेतकरी बांधवांचा ऊस आहे, तर या पिकाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तर यापुढेही नुकसान होऊ शकतं का, त्याबद्दल सुद्धा थोडक्यात माहिती द्या.
नक्कीच. आता ओला दुष्काळ म्हणल्यानंतर ह्या गोष्टी साहजिकच आहेत. आता आपण बघितलं आहे ऊस उत्पादकांचा ऊस पडतोय, काही ठिकाणी पाणी साचल्यामुळे काही ना त्या वाडीमध्ये थोडी कुंटणा पाहायला मिळते. म्हणजे नुकसान तर आहे सगळ्या पिकांचं. यामध्ये आता सोयाबीनची सगळ्यात मोठी कसर आहे की जो काही पीक ऐन तोंडाला घास तोंडाशी आलेला आहे आणि तो काढायला सुद्धा आलेला आहे, त्याला आता 26-27 तारखेनंतर विश्रांती मिळणार आहे काही दिवसासाठी. त्यावेळेस संधीचं सोनं करा. त्याचेही अंदाज तुमच्या चॅनलवरती आपण देऊयाच, कधी कोणत्या पिकाला कशी आहे.